श्री स्वामी समर्थ भैरव मार्थंडाची कथा दक्षिण प्रदेशात मणिचूल नावाचा पर्वत प्रदेश होता येथे मणिपूर पुरी नामक नगरीचा राजा मल्ल राज्य करीत होता तो आणि त्याचा भाऊ मणी पराक्रमी होते त्यांना देवराजेंद्रही घाबरत असे आपल्या शौर्याचा त्यांना खूप गर्व झाला होता एकदा शिकारीसाठी जंगलात जात असताना सप्तऋषीचे आश्रम दृष्टीस पडल्यास त्यांनी हे आश्रम उद्ध्वस्त केले त्यांच्या सैनिकांनी ऋषी परिवारांना मारहाण करून आश्रमातून बाहेर काढले तेथे लूट केली व आश्रम जाळून दिले तेव्हा नारदाच्या म्हणण्यानुसार उजाड झालेल्या आश्रमातील सर्व पीडित एकत्र येऊन ऋषीमुनी आपले घराने घेऊन इंद्राकडे गेले पण इंद्राने असमर्थता दाखवली व विष्णूकडे जाण्यास सांगितले विष्णूकडे गेल्यावर त्यांनी शंकरच आपली मदत करू शकतील असे सांगितले कारण मनी मल्ल यांना ब्रह्मदेवाने वरदान दिले होते नंतर ऋषीगण विष्णूसहित कैलासाकडे व आपली कैलासाकडे व आपली पीडा शंकरांना कथन केली हे ऐकून शंकर क्रोधित झाले व त्याने चैत्रपौर्णिमेस भैरव अवतार धारण केला भैरव व मल्ल यांच्या सैन्यात लढाई सुरू झाली त्याचे मोठमोठाले दैत्य परास्त हा भूत हो असलेले बघून क्रोधित झालेला मल्लासूर स्वतः युद्धास निघाला पण मणीने आपल्या भावास रोखले व त्याची आज्ञा घेऊन तो युद्धास निघाला भैरव देखील रनात उतरले दोघांमध्ये भीषण युद्ध झाले सुरुवात झाली शेवटी भैरवानी आपला त्रिशूळ सोडला तो मणीच्या छातीवर आदळला व तो कोसळला भैरव आणि त्याच्या शिरावर आपला पाय ठेवला तेव्हा त्याची सद विवेक बुद्धी जागृत झाली व त्याने मार्थंड भैरवाची स्तुती केली त्यावर मार्थंड संतुष्ट झाले आणि त्यांनी मनीस व वर मागण्यास सांगितले मनीने मार्थंड भैरवाचा पाय सदैव मस्तकी असावा असा वर मागितला मारथंडभैरवाने तथाच तू म्हटले त्याने आपला प्राण सोडला ही वार्ता कळल्यावर मल्लयुद्धास निघाला त्यावरही शेवटी भैरवाने त्रिशूळ सोडला मल्लसुराने अनेक अस्त्रांनी त्यास प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला पण त्रिशूळ छातीवर आदळला व मल्लासूर कोसळला भैरवाने आपला पाय त्यावर ठेवला त्या स्पर्शाने पावन झालेला मल्लासूर भैरवाची स्तुती करू लागले व तुझे नाव आधी माझे नाव सर्वांनी घ्यावे व माझे मस्तक तुझ्या चरणी काय असावे असे मागणे कायम असावे असे मागणे त्याने मागितले मार्तंडांनी त्याला वर दिला त्याने सर्व सर्वत्र आनंद झाला व देवगणांनी पुष्पवृष्टी केली लोक भयमुक्त जीवन जगू लागले मार्तंड भैरव आणि म्हसा निवासी गावी एका लिंगायत वाणी वाणी राहत होता त्याचे नाव तिमशेष तो अत्यंत धनाढ्य श्रीमंत होता त्याच्या दारी जणू गंजात लक्ष्मी निवास करीत होती पण शेठजी फार दुःखी होते कारण त्यांना मूल बाळ नव्हते लहानसे बाळ एखाद्या झोपडीत फिरते असेल तरी झोपडीला वेगळीच शोभा येते आणि ऐश्वर्यपूर्ण राजवाड्यात एखादे बाळ नसले तर त्यापेक्षा वनवास भरा तिमा शेठ मनात कुडत असे तिमा शेठ वाणी शिवाचा परमभक्त होता रोज रात्री देवघरात बसून तन्मयतेने शिवाची आराधना करीत असे भक्ताच्या भावनेला भगवान धावून जातातच हा नेहमीचा अनुभव एके रात्री तेव्हा शेठ वाणी शिवाच्या चिंतनात मग्न असताना त्याच्यासमोर एकदम प्रकाश पसरला शेठजीने डोळे उघडले पाहतो तो काय वाण्याने भगवतीला तिला नमस्कार केला देवी म्हणाली भगवान शंकर तुझ्यावर प्रसन्न आहेत तुला अपत्य हवे ते माग वाणी म्हणाला मला अपत्य हवे देवी म्हणाले डोळे झाकून घे शेठजीने डोळे झाकून घेतले स्वतः आदिशक्तीने लहान बालिकेचे रूप घेतले आणि ती रडू लागली ती शेटाने डोळे उघडले पाहतो तर काय समोर एक सुंदर बालिका होती चटकन तिमाशेटने तिला उचलले परमेश्वराने हा कन्या रूपे प्रसाद दिला असे मानून तो तिचे लालनपालन करू लागला त्याने तिचे नाव महासा असेच ठेवले महासा लहानाची मोठी झाली ती शेटला तिच्या विवाहाची काळजी वाटू लागली आपल्या वडिलांची ही चिंता ती जाणून म्हणाली बाबा ज्या महादेवाची तुम्ही रात्रंदिवस उपासना करता आहात आणि ज्याचे मीही चिंतन करते तोच भगवान शिव माझा पती आहे प्रभू मल्हारी मार्तंड भैरव हेच माझे या अवतारातील पती आहेत ते येथील माझे पाणी ग्रहण करतील तिमा शेठला हे ऐकून आश्चर्य वाटले त्याला धन्य धन्य वाटले काही दिवस गेले तिमा शेठ वाहण्याच्या स्वप्नात भगवान शंकर मारतंड भैरव रूप घेऊन आले आणि म्हणाले तू आपली कन्या घेऊन पावी येथे सहकुटुंब सहपरिवार ये सह सह तेथे पौष पौर्णिमेला तुझ्या कन्येशी मी विवाह करेन वाण्याला मोठा आनंद झाला वाटला त्याने मोठी तयारी केली सर्व परिवारासह माळसेला घेऊन तो पावी या गावात आला मार्तंड भैरवही देवगणासह आले तेथे मार्तण भैरव आणि महासा यांचा विवाह पौशी पौर्णिमेला झाला आज या ठिकाणी दोन शिवलिंग एकत्र एक असतात तेथे शिवशक्ती एकत्र आली पौष पौर्णिमेस पावी येथे मोठा उत्सव साजरा होतो खंडोबाला नवस बोलणे व फेडणे याला महत्व आहे यातील काही सौम्य नवस असे मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे दीपमाळा बांधणे मंदिर बांधणे किंवा जीर्णद्वान करणे पायऱ्या बांधणे ओवरी बांधणे देवघर चौरी ढाळणे खेटे घालणे म्हणजे ठराविक दिवशी देवदर्शनात जाणे पाण्याच्या कवडी कावडी घालणे उसाच्या किंवा जोंधळ्याच्या ताटाच्या मखरात प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाग्या मुरळीकडून देवाची गाणी मनवणे यालाच जागरण किंवा गोंधळ असेही म्हणतात देवाची गदा म्हणजे वारी मागणे तळी भरणे उचलणे दही भाताची पूजा देवास बांधणे पुरण वरण व रोड निवेद्य करून ब्राह्मण गुरव व वाघ्या मुरळी यांना भोजन घालणे कान टोचणे जावळ शेंडी आदी विधी करणे खोबरे भंडारा उधळणे देवाच्या मूर्ती विकणे खंडोबाची खंडोबा रायाची पाच प्रतीके लिंग हे स्वयंभू अचल अगर घडीव असते तांदळा ही एक प्रकारची चलशिळा असून टोकाखाली निमुळती होत जाते मुखवटे हे कापडी किंवा पिटली असतात मूर्ती या उभ्या बैठ्या घोड्यावर तर काही धातूच्या किंवा दगडाच्याही आढळतात टाक घरात पूजेसाठी सोन्याचा किंवा चांदीच्या पत्रावर बनवलेला प्रतिमा खंडोबा रायाची संबंधित दिन विशेष रविवारी हा खंडोबाचा दिवस मानला जातो सोमवती अमावस्या चैत्री श्रावणी व माघी पौर्णिमा चंपाषष्टी व महाशिवरात्री या दिवसांना विशेष महत्त्व आहे मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आले असावे पौर्णिमा हा मारतंड भैरवाचा अवतार दिन मानला जातो श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बानूबाई यांचा विवाह झाला अशी श्रद्धा आहे माघी पौर्णिमा हा माळसेचा जन्मदिवस असून मार्गशीर्ष शुद्धषष्ठी म्हणजेच चंपाषष्टीच्या दिवशी खंडोबा ऋषीच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाल्याची महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील खंडोबा भक्तीची भक्तांची श्रद्धा आहे कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद